हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? चला तर आज बऱ्याच दिवसानंतर ना मी सुरुवात केलेली आहे लॉंग ब्लॉगला. आणि म्हटलं की सण तर झालेला आहे दिवाळीचा आणि आता ना आमच्या घरी लग्न कार्याला सुरुवात होत आहे. पुढच्या महिन्यामध्ये आमच्या सुमितचं लग्न आहे. सो त्यासाठी आता खूप काही तयारी असणार आहे. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करूया आणि मिनी ब्लॉग करण्यापेक्षा थोडे लॉंग ब्लॉगसुद्धा स्टार्ट करूया म्हणून आजपासून सुरुवात केली. तर ही साडी काल संध्याकाळी मी नेसली होती, माझ्या मैत्रिणीकडे गृहप्रवेशाची पूजा होती ना त्यावेळेला. सो मस्त पदर वगैरे बनवून ठेवलेला आणि नंतर घातला. खूप सुंदर आणि छान वाटत होती साडी. पण एवढंच की मी केसांना खूप तेल लावलेलं होतं म्हणून असं पूर्ण वर बांधून घेतलेले केस काल. सो असो कधी कधी वेगळा लुक पण असतो. तर आता ना इथे साडे अकरा झालेले आहेत आणि थोड्या वेळानंतर सगळं घरातलं काम वगैरे आवरून झाल्यानंतर मला निघायचं आहे बाहेर. आणि हो, आपल्या घरी आलेला आहे एक नवीन वस्तू आलेली आहे, ती काय आहे ते तुम्हाला नंतर कळेलच. तर नम्रता आणि दर्शनने दिवाळीचं एकदम छान असं सरप्राईज दिलेलं आहे. सो थोड्या वेळानंतर बघूया, मी तुमच्याबरोबर शेअर करेन. तर आता थोडीफार कामं राहिलेली आहेत ती मी आवरून घेते. आणि आता मी जाणार म्हटल्यानंतर नम्रताचे पप्पा असतील, दर्शन असेल इथेच, त्यांच्यासाठी जेवण वगैरे सगळं बनवायचं आणि त्यानंतर निघायचं. म्हणजे जाई जाईपर्यंत मला आरामात चार तरी वाजणारच. तर मस्त एकदम छानच साडी आहे आणि अशा साड्या ना मध्ये खूप ट्रेंडमध्ये होत्या. तर काल मी तर नेसलेली, माझ्याबरोबर अजून दोन जणींनी अशीच सेम साडी नेसलेली होती. म्हणजे अगदी असं सेम झालेलं, सेम पिंच. तर चला, आणि ह्याचा पदर खूप छान आहे, असा पूर्ण असा भरलेला आहे म्हणून अजूनच छान वाटतं. सो आता मी पुढे करते पुढच्या कामांना सुरुवात. आणि थोडंफार अगोदर जर वेळ मिळाला तर मला ना शिवायला पण बसायचं आहे. तर सगळं काही मॅनेज करायचं आहे थोडं थोडं करून. आणि सध्या क्लास नाही आहे, सगळ्यात मोठं पॉझिटिव्ह पॉईंट म्हणजे क्लास नाही आहे, त्यामुळे मला भरपूर वेळ मिळतो आहे. आणि माझे जे एक्स्ट्रा वर्क आहेत ना मी ते सगळे कंप्लीट, म्हणजे जेवढं लवकर होईल तेवढं मला करायचं आहे. कारण अठ्ठावीस तारखेपर्यंत सुट्टी दिलेली आहे मुलांना, दहा दिवसाची दिलेली, आणि मग अठ्ठावीस तारखेनंतर मग क्लास चालू होईल. सो चला, तुम्ही सगळ्यांनी पुढचे येणारे सगळे ब्लॉग्स पहा, कारण आता सुमितच्या लग्नाची तयारी सुरू झालेली आहे. आणि आता मी खास ताईकडे जाते, कारण उद्या ना कार्यक्रम असणार आहे. लग्नाशी निगडीत जे जे काय काय पूजा वगैरे असतात ते सगळं सुरुवात. आणि ताईच्या घरी जेव्हा देव आणलेले त्याचा मिनी ब्लॉग घातलेला आहे, तो पण तुम्ही नक्की पहा. सो चला, तेजू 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 काय करते तू?
चला आता हे काल जे घातलेल्या वस्तू होत्या कानातले वगैरे ते पूर्ण असं एकत्र ठेवलं ना की ज्या वेळेला हवं त्यावेळेला मी पुन्हा त्यांना वेअर करू शकते, म्हणून एकाच सेटमध्ये ठेवते आणि बांगड्यासुद्धा त्याच्यातच ठेवते. आणि हे सुंदरसं मंगळसूत्र, खूप छान असं डिझाईन आहे याचं. आणि पहा, हे पण याच्यातच ठेवून देते. आणि क्लिप घेतलेलं घालायला, पण हे क्लिप ना मला खूपच मोठं वाटतं आणि याच्यामध्ये केस अडकतात, त्यामुळे आता आत्ता पुरतं तिला ह्याच्यात टाकते. आणि एक दोन सेफ्टी पिन, म्हणजे साडी नेसताना ना कधी असं आपल्याला इश्यू व्हायला नको म्हणून एक दोन सेफ्टी पिन्स आणि हेअर पिन्स वगैरे मी असे ना एकाच सोबतीला ठेवून देते. ज्या वेळेला पण आपल्याला साडी नेसायची असेल त्यावेळेला पटापट ना त्या सगळ्या वस्तू हाती लागतात मग. हां ओके. तर चला आता ना मी हार बनवायला घेतलेले आहेत, कारण भरपूर फुलं आणलेली आहे आम्ही दादरहून आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तर बनवलेच होते आणि आज पण म्हटलं हार बनवूया आणि मस्त एकदम छान असं देवारा सजवूया. आणि देवारा सजला की छान वाटतो. आणि ही पहा आहे आमची टिल्ली. हाय हाय कर, हाय कर तेजू, हाय कर. हा तेजू येऊन जाऊन येते, मामा कुठे आहे, दीदी कुठे आहे विचारत असते. आणि बघा काय खाते, आणि तिला विचारलं तर ती आपल्याला देणार नाही. मला दे, नाही देणार. <laughs> भारी आहे ती. सो छान वाटतं ती आल्यामुळे ना आमचं खूप छान टाइमपास होत असतो. तर चला आता मी फटाफट आपले हार बनवून घेते, पूजा पण करते आणि त्यानंतर थोडंसं माझं आतलं किचनमधलं काम करून घेईन. आणि भांडी भरपूर आता मी काढलेली आहेत, म्हणजे डबे वगैरे होते थोडे रिकामे झालेले ते पण घासायला काढलेत. सगळं घासून वगैरे घेईन, सगळं क्लीन करेन. हे सगळं करता करता चार आरामात वाजणार आहेत आणि त्यानंतर मग मी निघेन. सो चलो आता हे कंटिन्यू करीन. हे तीन हार असे ऑलरेडी झालेत आणि मी विचार केलेला आहे की जेवढी फुलं आहेत ना थोडी अशी फक्त ठेवायला देवासमोरच लागतात तेवढी ठेवायची आणि बाकीची जेवढे होतील ना तेवढे हार बनवूया. म्हणजे पूजा करताना ना लगेच हार काढला की तो आपण देवाला घालू शकतो. त्यासाठी जास्तीत जास्त हार बनवायचे आहेत, म्हणजे सात आठ हार तरी बनवून ठेवेन. तर चला आता मी करते. आणि तेजूला तेजूशी मस्ती करते थोडे, तेजूशी बोलते. आणि तेजू <laughs> चला.
हो जाएगा ना?
वो निकालना पड़ेगा ना.
बहुत काम बढ़ेगा उसमें, पूरा कांच निकालना है, फिर उसके बाद उसको ऊपर आप जो भी सामान रखे हो वो सब आएंगे नहीं, एकदम छोटे मोटे सामान नहीं आ पाएंगे।
अभी अच्छे से नहीं, साइड तो. हाँ, वो तो हो जाएगा, वो बाद में कर लेंगे, उसको कर देंगे.
जैसे अभी ये फ्रेम है वो नहीं आ पाएगा, वो नहीं आ पाएंगे, तस्वीर नहीं आ पाई जाएगी, घड़ी आ, घड़ी को एकदम और ऊपर करना पड़ेगा,
नहीं, वो तो फिर एडजस्ट करना ही पड़ेगा और कुछ ना कुछ तो एडजस्टमेंट करना ही पड़ेगा.
सब सब चेंज, सब चेंज, सब चेंज हो
सब
हाँ,
जाएगा.
पूरा चेंज होगा ऐसा.
अगर वो जो वो जो इसका थी ना थिकनेस है उसका. हाँ बरोबर.
सांभाळून उभे राहा. अच्छा, असा स्पीकर आहे, खाली आहे स्पीकर.
खाली स्पीकर खाली है.
ये देखिए नीचे पूरा प्लेन है, ऊपर ऊपर के जगह पे आपको जगह मिलता है, नीचे जगह नहीं मिलता है.
अच्छा.
हम्म. म्हणजे हा जो सरफेस आहे ना, हा खरं तर वर पाहिजे होता आपल्याला, ते वर आणि हे खाली हवं होतं.
हम्म. बरोबर आहे.
तर हे पहा, आता टी व्ही तर इन्स्टॉल केलेला आहे, अर्ध्या तासापेक्षा जास्त झालेला आहे, पण कॅबल काय चालू होत नाही आहे. तर कॅबलवाल्यांना मी पुन्हा कॉल केला, तर आता ते टेक्निशियन पाठवणार आहेत, त्याच्यानंतर मग ते येऊन बघतील. पण मला ना खूपच उशीर होतोय, म्हणजे बहिणीकडे निघायचं आहे. मी विचार केलेला चारपर्यंत निघेन, पण ते काय माझं डिलेच होत चाललेलं आहे. सो आता हे कंप्लीट झाल्याशिवाय ना जाऊ पण शकत नाही, कारण कसं आपण एवढी वस्तू घेतलेली असते, त्याचं व्यवस्थित कसं चालू होतंय नाही होतंय सगळं पाहून त्यानंतर आपल्याला जायला हवं आणि तोपर्यंत दर्शन पण होईल. सो तेवढं केल्यानंतर मी निघेन. सो इथे मी आता बनवत आहे पनीरची भाजी. पनीर म्हणजे आपलं सकाळी ना काय झालेलं, दूध फाटलेलं. ते ॲक्च्युली आम्ही दोन दिवस नव्हतो, भाऊबीजसाठी बाहेर होती, तर त्यावेळेला जे दूध आणून ठेवलेलं होतं ना आतमध्ये, तर ते दूध पूर्ण असं काढून तापवायला ठेवलं की सगळं फाटलेलं. मग म्हटलं आता ह्याला करायचं काय, तर त्याचं गरम करून ठेवून दिलेलं मी, आणि आत्ता त्याचं थोडंसं असं पनीरसारखं बनवून घेतलं. म्हणजे फक्त त्याला मी गाळून घेतलेलं आहे, आता काय त्याला मी ठेवलं नाही आतमध्ये, काहीच नाही, फक्त गाळून घेतलं. आणि छानसं आता इथे त्याचीच भुर्जी बनवली, व्यवस्थित अशी झाली आहे बघा. फायनली आपला टी व्ही चालू झालेला आहे. आता दर्शन आला आणि दर्शन सगळं इन्स्टॉलेशन वगैरे करतोय. केबल चालू झाला, टेक्निशियन आले होते, त्यांनी व्यवस्थित करून दिलं. सो एवढं सकाळपासून माझा दिवस ना असा त्या टी व्ही मागेच गेलेला आहे. असं वाटतं की त्यापेक्षा तो बंद टी व्ही होता ना तेच बरं होतं. काय बघायचं आहे ते मी सगळं मोबाईलमध्ये बघायची.
चला आता हा पसारा जो आहे हा सगळं दर्शन आता ह्याचं बघेल काय करायचं आहे काय नाही. आणि मी निघते, कारण मी विचार केलेला चारला जाईल, घड्याळ पण नाही आहे आता तिथे समोर. आणि काय झालेलं आहे माहिती आहे, इथे इथपर्यंत काच होती आणि त्याच्यावर आपण सगळं ठेवायचो. आता ते काचेच्या वर टी व्ही गेलेला आहे सगळीकडून. नुसतं आता काच कुठे लावायची, कसं करायचं ते बघावं लागेल. आता पुन्हा टी व्हीला खाली करावं लागेल. खूप काही म्हणजे असं वेगळं चेंजेस करावे लागणार आहेत ते सगळं आल्यानंतर आता. सो चला आता मी निघते, एक दहा मिनटात बाहेर पडेन आणि डायरेक्ट मग थेट ताईकडे भेटूया. चला फायनली निघायची वेळ झालेली आहे इथून आणि दर्शनला पण कन्व्हिन्स केलं, म्हटलं तू पण चल, आणि तो येतोय.
मी चाललेलो बाहेर, पण ही बाई मला जाऊ देणार आहे.
<laughs>
हम्म?
अम्मा, हे प्रेम आहे प्रेम. सो चला आता आपण निघूया फटाफट आणि बघूया किती वाजेपर्यंत ट्रॅफिक किती मिळेल. ट्रॅफिक किती मिळेल माहीत नसतं ना. आणि श्रेयश मामाने खूप आपल्याला दुपारी मदत केली, टी व्ही लावेपर्यंत येऊन बसलेला. <laughs> चलो.
चलो बाय बाय.
सो आता सगळ्यात मोठी वस्तू म्हणजे हे टॉवर फॅन आहे ना, हे घेऊन जायचं आहे. आणि आता दर्शन पुढे त्याला घेऊन बसणार. बसेल ना?
बघू आता.
नाही तर आडवा कर ना,
आणि काय आणि काय बोलतेस बाकी?
असा आडवा कर आणि काय बसेल ना मग. नाही तर मग माझ्या मांडीवर दे, मी मागे घेऊन बसेन. या पिशव्या तू ठेव पुढे, होऊन जाईल ॲडजस्ट.
कशाला एवढं कष्ट करू?
हां चलो बघते मी आता, तू बस आधी, त्याच्यानंतर मग ट्राय करूया.
थोडं पासं पडणार तुम्ही.
ओके, पाऊस एक आला नाही तर बरं आहे, कारण वातावरण थोडंसं ढगाळ आहे. काल तर पाऊस होता भरपूर, आता आज पाहू आम्ही पोचेपर्यंत तरी नाही आला तर ठीक आहे. असंच प्रत्येकाला वाटतं का नाही? <laughs> चल तर आता आपण लग्नाच्या घरामध्ये पदार्पण करूया.
आया हो आया.
ओ
हाय अण्णा.
दर्शू भाई, अपने को लगा तो कल आएगा.
दुल्हे राजा की सूरत देखो, क्या बात है, लुक चेंज.
हाय मामी. हाय.
हाँ hello, hi everyone.
Hi.
Yes, सगळी फॅमिली आपल्याला इथेच दिसणार आता.
हाय आगे.
हॅलो. <laughs> येस, युट्यूबर मावशी आली.
कैसा लग रहा है बैक टू
का मस्त लागतंय, एकदम भारी दिसतंय. कंदील आणि हे छोटे कंदील मस्त वाटतायत. तर चला, सकाळपासून जिथे यायचं होतं ताईकडे फायनली आलेली आहे. ताईकडे म्हणा किंवा माझ्या मोठ्या जावेकडे म्हणा, आली. आता आपल्या सुमितच्या पुढच्या महिन्यात लग्न आहे, तर त्याचं काही ना काही आता म्हणजे सुरुवातच होते ना कार्यक्रमांना. आता उद्या ना आमच्याकडे पूजा करणार आहे, त्याला आम्ही बाहेरचा देव असं म्हणतो. तर ती पूजा होणार, त्याच्यामध्ये मग सगळ्यांना सवासीन बायकांना आणि वगैरे असं जेवायला बोलवतात. तर ते सगळं झाल्यानंतर मग पुढचे पुन्हा कार्यक्रम, म्हणजे आता ना येणं जाणं चालूच राहणार आहे. सो बरं झालं दर्शन आलं म्हणून फटाफट यायला मिळालं आणि रस्तासुद्धा मोकळा होता म्हणून आम्ही फटाफट आलो. पण टॉवर फॅन होता ना म्हणून थोडं टेन्शन होतं, कारण रस्ता <laughs> मध्ये मध्ये खड्ड्यावर गेला की आम्हाला भीती वाटत होती की फॅन साईडला जायला नको.
एकदम.
पण बरं झालं काहीच झालं नाही. आम्ही एकदा मध्ये थांबलोसुद्धा, थांबलो, गाडी थांबवून साईडला पुन्हा बरोबर करून घेतलं आणि पुन्हा बसून मी आली. सो असं म्हणजे रस्त्यामध्ये जरा भीती असते कारण हायवे असतात का नाही. तर चला येऊन पोचलो मस्त. आता ताई नाही आहे, ताई कुठे खाली गेली वाटतं. ताई आल्यानंतर दाखवते. ताई कुठे गेली आहे?
फंक्शन.
फंक्शन कशाचं?
फंक्शन.
हां बघा इथे आम्हाला बोलवले आणि ताई गेली फंक्शनला. वाव, ताईला आणि सावजींना आमच्या कुठे ना कुठे फंक्शन लागत असतात.
वाट तुमची वाट बघून बघून गेले ते.
हां, वाट बघून बघून गेली, वाट बघून बघून.
वाट बघून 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 गेले ते तुमचे.
काय करणार आता, आमचं आज असं झालेलं ना टी व्हीमुळे, पण फायनली ते पण व्यवस्थित झालं. आणि वियोम वियोमने मला दुपारी कॉल केलाय, मावशी तू कधी येणार आहे?
काढाय का काच काढाय का?
हा आणि वियोम आता मोठा वाटतोय रे तू. हा हाईट झाली ना तशी याची, वा मोठा वाटतोय थोडा.
हम्म. मोठा पण आणि हँडसम पण.
हँडसम तर आहेस तो आधीपासून, है ना?
More handsome.
Smart boy, smart boy. चला तुझ्या गावी यायचं ना वेकेशनमध्ये यायचं का नाही? बोल. हा लाजाळू नाही येतो तो, खूप बोलतो, पण आता तो जरा व्हिडिओमध्ये असा शाय झालाय.
हा ये लिगन जाता उलटो करी वाटते ना ऊपर.
आता संगीतमध्ये डान्स करायचा आहे, तर मी एक गाणं स्वतः लिरिक्स केलेलं आहे. आता आपण संगीतमध्ये डान्स करायचा आहे, ते सगळं तिथे प्रिपरेशन चालू आहे तिचं पण, कोणकोणती गाणी काय काय करायचं आहे.
मोबाईल नाही ना.
खूप मोठे खूप मोठे खूप मोठे मोठे प्लॅनिंग चालू आहेत आमची आता, एकदम जोरदार प्लॅनिंग चालू आहे लग्नाची.
आणि हे बघा कोण आलंय, अपूर्वा.
सो आता इथे माझाच ब्लॉग लावलेला होता, छान वाटत होता टी व्हीवरती पाहताना. तर चला फ्रेंड्स, हा ब्लॉग मी इथे शेवट करते. भेटते पुन्हा येणाऱ्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांनी ब्लॉग्स कंटिन्यू पाहत राहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा. Till then bye, take care.